अशा छान रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast ह्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. इथं मी गॅस चालू करून कढाई ठेवून घेतलेली आहे आणि तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा स्पून इथं मी राई टाकलेली आहे, तडकू द्यायची आहे. अर्धा स्पून मी इथं जिरं टाकलेलं आहे, तडकू द्यायचे. तडकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे टाकलेले आहेत, तडकू द्यायचे. शेंगदाणा चांगले भाजू द्यायचे आहेत तेलामध्ये. बटाटा घेतलेला आहे, टाकून घेतला आहे कढाईमध्ये. आता चांगलं व्यवस्थित सोनेरी होईपर्यंत बटाटा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो कच्चा राहणार नाही. अशा पद्धतीने इथं बटाटा भाजून घ्यायचा आहे. बटाटा भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता कांदा टाकून घ्यायचा आहे. एक कांदा चिरलेला आहे, तो टाकून घेतला आहे. कांद्याला पण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. इथं कांदा भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे गरजेनुसार. मी इथं 1 स्पून मीठ टाकलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी हिरवी मिरची टाकलेली आहे चिरलेली, मिक्स करून घ्यायचं आहे. मिरच्या पण चांगल्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. हे सर्व भाजल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सर्व हे सारण भाजल्यानंतर याच्यामध्ये अर्धा स्पून हळद टाकून घ्यायची आहे, परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व भाजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आता आपल्याला पोहे टाकून घ्यायचे आहे. पोहे भिजलेले पोहे टाकून घेतलेले आहेत. आता या पोह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, आलटी पलटी करत राहायचं आहे. चांगलं व्यवस्थित पोह्याला शिजून घ्यायचं आहे इथं मस्तपैकी. खूप छान पोहे झालेले आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने पोहे करून बघा, खूप छान लागतं मस्त. इथं आता पोहे करून झालेले आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये हे पोहे काढून घ्यायचे आहे.
थोडी वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. बघा, खूप छान पोहे झालेले मस्तपैकी. आता एका प्लेटमध्ये हे पोहे काढून घ्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी. खूप छान. अशाच पद्धतीने तुम्ही रेसिपी केली तर खूप छान बनतं पोहे मस्तपैकी. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया असा छानपैकी पुढच्या रेसिपीमध्ये. मस्त, खूप छान.